नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
धनंजय नारायण देशपांडे, राहणार माळेगाव, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम.
आपल्या या शेतामध्ये तूर लागवड केली आहे. हे क्षेत्र किती एकर आहे?
हे 1 एकर 6 गुंठे.
हां, आणि या 2 तासामधलं जे अंतर आहे हे किती आहे?
14 फूट.
हां, आणि 14 फूट अंतर असून दोन्ही साईड पूर्णतः झुकलेली आहे.
हो.
आणि पूर्ण अंतर पॅक झालं आहे.
पूर्ण पॅक झाला आहे.
हां, याला आपल्या धन्वंतरीचं आपण काय काय दिलं होतं सर?
एक याला RPS 76 आणि ती किट इमोरिश.
बॅक्टोरिस किट, बॅक्टोरिस किट.
किट.
हां, ते कसं दिलं होतं? ड्रिचिंगद्वारे?
ड्रिंचिंगद्वारे.
आणि वरून एक फवारणी RPS आणि मायकोरिच.
RPS मायक्रोची.
हां.
बुरशीनाशक मायक्रोरिच.
बुरशीनाशक.
त्याची फवारणी केली होती.
आणि त्याचा तुम्हाला परिणाम दिसत आहे की तूर अशी जबरदस्त आलेली आहे.
हिरवीगार तूर आहे. कोणता भयानक फुलांची संख्या आहे.
फुलांची संख्या?
कोणता व्हायरस नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आज 1 एकर 6 गुंठ्यामध्ये कमीत कमी 20 क्विंटल उत्पन्न होते मला. भरपूर शेतकरी गेले पाहून. भरपूर म्हणजे हजारो शेतकरी पाहून गेले आता त्या प्लॉटला. कोणी येऊन बघा, टोटल शेंगा 4 दाण्याची, एक साधा डॅशसुद्धा नाही याच्यावर. कोणचा बुरशी आपलं कोणचा त्या धुवारीचा कोणचा नाही, काही नाही, काहीच नाही, काहीच नाही. हिरवीगार तूर आहे, पूर्ण क्वालिटी तूर आहे पूर्ण सगळी.
आता हे 1 एकर क्षेत्रामधून आपल्याला किती अंदाजे किती उत्पन्न होईल?
अंदाजे आता लोक तर म्हणतात 30-35 क्विंटल, पण आपण धरलं बा 19 क्विंटल, 20 क्विंटल उत्पन्न होईल 1 एकर 6 गुंठ्यामध्ये.
या 2 तासामधलं जे अंतर आहे हे पूर्णतः पॅक झालेलं आहे. आपण पाहू शकता याच्यामध्ये.
कंप्लीट पॅक अंतर आहे, याचं अंतर काहीच कमी नाही.
आणि शेंगाची संख्या, फुलाची संख्या पण भरपूर आहे.
आणि झाडाची उंची आहे 12 फूटच्या वर. 11-12, 11-12 फूट झाड उंची आहे पूर्ण.
आणि आताच्या घडीला झाडाची क्वालिटी पण जबरदस्त आहे.
जबरदस्त. 3415 एकूण झाडं आहे 1 एकर 6 गुंठ्यामध्ये.
हां, धन्वंतरीच्या या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काय वाटतं?
प्रोडक्ट चांगला आहे. प्रोडक्ट मी आता यावर्षी रिझल्ट घेतले, चांगला एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. सगळ्या शेतकऱ्यांना म्हणणं आपलं हेच पण नाही का, कारण एखाद तरी एका जरा वापरा प्रोडक्ट कोणतं तरी. नाही तर कोणत्याही फवाऱ्यामध्ये तुम्ही इमोरिच आपल्या RPS 76 टाका किंवा ड्रिंचिंगद्वारे तुम्ही केलं, बॅक्टेरिया टाका, इमोरिच टाका, म्हणजे आपल्या याच्या बुरशाचे येत नाही, म्हणजे आपल्या कोणची बुरशी येत नाही आणि एकदम झाडाची पूर्ण क्वालिटी सुपर राहते क्वालिटी झाडाची.
आपला मोबाईल नंबर सांगा सर.
माझा मोबाईल नंबर 9922797062.
अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.